आज पक्षाने एकदा पुन्हा एकदा माझ्यावर माढा मतदारसंघाचा उमेदवार म्हणून विश्वास व्यक्त केलेला आहे. देशाचे लाडके पंतप्रधान तसेच भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय नड्डा साहेब, आदरणीय अमितभाई शाह, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय बावनकुळे साहेब यांच्या आशीर्वादामुळं मी पुन्हा एकदा या माढ्याच्या मैदानामध्ये, माढ्याच्या या मागील निवडणुकीमध्ये मला ज्यांनी निवडून आणलं ती माढ्याची जनता माझ्या प- आशीर्वादरूपी माझ्या पाठीशी उभं राहील. देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी या मतदारसंघासाठी भरपूर काही मोकळ्या हाताने दिलं आणि त्यांनी जे दिलं त्याच्यामुळं मा- मी दिलेले शब्द पूर्ण करू शकलो. देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जे या मतदारसंघासाठी दिलं, त्यांचे त्यांनी जे मतदारसंघासाठी दिलं ते माढ्याची जनता, विशेष करून मी आणि माझे कुटुंबीय त्यांचे शतशः ऋणी. उमेदवारी पुन्हा एकदा दिल्याबद्दल मी खरं आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांचे, आदरणीय अमितभाईंचे मी मनापासून ऋणी आहे. आदरणीय देवेंद्रजींचे, आदरणीय बावनकुळे साहेबांचं मी मनापासून ऋणी आहे. मला खात्री आहे, मागील निवडणुकीमध्ये मी एक लाखाच्या आसपास माझं मताधिक्य होतं. या निवडणुकीमध्ये महायुती बरोबर आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा पवार अशा दोन्ही महाशक्तींची ताकद, ॲडिशनल ताकद आता या निवडणुकीमध्ये आम्हाला त्याचा फायदा मिळणार आहे. मतदारसंघामधले सर्वच आमदार माझ्याबरोबर राहतील अशी मला अपेक्षा आहे. यामध्ये आज ज्यांनी माझ्या मागील निवडणुकीमध्ये माझ्याबरोबर होते ते माझे मित्र, सहकारी, बंधू आदरणीय जयकुमार गोरेजी असतील, आदरणीय शहाजी बापू पाटील असतील, आदरणीय बबनदादा असतील, आदरणीय संजय मामा असतील, आदरणीय राम सातपुते असतील, या सर्व लोकांनी माझ्या उमेदवारीसाठी मला सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचे शतशः ऋणी. आणि सर्वांना बरोबर घेऊन विशेष मागील निवडणुकीत साथ दिली होती त्यातला एकही नेता मागं राहता कामा नये अशा पद्धतीने मी सर्वांशी भेटणार आहे. ज्यांनी कोणी निवडणुकीमध्ये मत या निवडणुकीमध्ये उमेदवारीची अपेक्षा केली असेल, मी मागे अनेक वेळा सांगितलं की ते काय गैर नाही, हे जिवंतपणाचं लक्षण असतं. त्या सर्व माझ्या सहकाऱ्यांना की मला भेटायचं आहे आणि प्रत्येकाला त्यांनी मला मागील निवडणुकीत मला सहकार्य केलं होतं, याही निवडणुकीत सहकार्य करण्यासाठी मी त्यांना आवाहन करणार आहे. मी आपल्या माध्यमातून माढ्याच्या जनतेचे आणि शिवसेना तथा ज्या राष्ट्रवादी काँग्रेस या सर्व पक्षांचे मी आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.